दोन राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्रे तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आणि आज मग नंतर लक्षात आलं की आठ कोटीचं एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे ते टेंडर मॅनेज करण्यासाठी सावंतवाडी की दोडामार्ग पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी हे हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यामुळेच खरं तर आज ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कामं मॅनेज होतात आणि या मॅनेज कामामुळेच अधिकाऱ्यांना दमदाटी केल्यामुळेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा या भ्रष्टाचारामुळेच पडलेला आहे आणि त्यामुळे अशा भ्रष्टाचारांमुळेच हे सगळं होत आहे.
आमदारकी कशाला हवी? कारण का मग ठेके मिळतील. ठेक्यावर उदरनिर्वाह, त्याच्यावरती राजकारण आणि बदनाम करायचं इतरांना. हे डाव आता लोकांनी ओळखलेले आहेत आणि लवकरच vaibhav naik तुम्हाला योग्य ती जागा लोकच दाखवतील. त्यांचा सगळा राजकारणाचा भाग, त्यांचा अख्खा दिवस हा फक्त ठेके आणि मला काम किती मिळणार, मला किती रुपयाचं टेंडर मिळणार ह्याच्यासाठीच vaibhav naik आणि त्यांचं कुटुंब हे मागची दहा वर्ष सिंधुदुर्गाला लुटतायत.